13 मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांनी घातल्या बेड्या. उमरखेड हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करताना मुखबीर माहितीवरून उमरखेड हद्दीतील आरोपी साजिद खान, वाजिद खान, शेख उमेर, शेख मुजीब, मोहम्मद रेहान, मोहम्मद रफीक, रहिवासी उमरखेड या तीन आरोपींच्या मदतीने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी सापळा रचून नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अतिशय शिताफितीने सापळा टाकून सहा आरोपींना बेड्या ठोकल्या. त्यात विधी संघर्षित एक आरोपी बालक साजिद खान, वाजिद खान, शेख उमीर, शेख मुजीब, मोहम्मद रेहान, मोहम्मद रफीक या आरोपीनं सांगितलं की यवतमाळ व नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 13 मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. त्या 13 मोटरसायकल स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकांनी चोरी केलेल्या मोटरसायकली उमरखेड पोलीस स्टेशन येथे जमा केल्या आहे. पुढील आरोपी विरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळे तपास करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी SK Shabir, Yavatmal.